पावणेदोन महिन्यांच्या वास्तव्यासाठी श्री खंडोबा देवाचे चौदा डिसेंबर रोजी भल्या पहाटे नळदुर्ग येथील खंडोबा मंदिरात आगमन झाले. श्री खंडोबा देवाचे नळदुर्ग शहरात आगमन होताच थंडीची तमा न बाळगता नळदुर्ग शहरवासियांनी देवाचे जोरदार स्वागत केले. यावेळी खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सालाबादप्रमाणे याही वर्षी नळदुर्ग आणि अणदूरच्या मानकऱ्यांमध्ये लेखी करार झाल्यानंतर श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने दोन्हीकडील मानकऱ्यांचा मानपान करण्यात आला. यानंतर अणदूर येथील मंदिरातून खंडोबा देवाची पालखीतून नळदुर्गकडे आगमन झाले. यानंतर अणदूर येथील मंदिरातून श्री खंडोबा देवाचे पालखीतून नळदुर्गकडे मार्गक्रमण झाले. यावेळी नळदुर्ग शहरातील श्री खंडोबा देवाचे मानकरी नागरिक व वारू मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री खंडोबा देवाला निरोप देण्यासाठी अणदूर येथील नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून देवाला निरोप दिला. पालखीतून वाजत गाजत खंडोबा देवाचे भल्या पहाटे नळदुर्ग शहरात आगमन झाले. यावेळी शहरवासियांनी खंडोबा देवाचे जोरदार स्वागत केले. यावेळी खंडोबा मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर आकर्षक रांगोळी काढून महिलांनी भल्या पहाटे खंडोबाचे औक्षण करून दर्शन घेतले. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उभे होते.